मला गुरुचरित्र पारायण करायचंय, पण नियम खूप कठीण आहेत. माझ्याकडून काही चूक झाली तर? ऑफिस सांभाळून हे सात दिवस कसं जमणार? नमस्कार मंडळी, दत्त जयंती जवळ आली आहे. पारायण करण्याची इच्छा आपल्या सगळ्यांच्याच मनात प्रबळ होते, पण त्याचबरोबर मनात येतात ते हे असे अनेक प्रश्न आणि नियमांची एक प्रकारची भीती. पण हे नियम खूप कठीण नाहीत आणि जरी तुम्हाला कठीण वाटत असतील तरी इथून पुढे वाटणार नाही, कारण आज आपण पारायणाचे फक्त नियम नाही तर ते का पाळायचे आणि तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाने, नोकरी करणाऱ्याने ते कसे पाळायचे हे अतिशय सोप्या आणि प्रॅक्टिकल भाषेत समजून घेणार आहोत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण फक्त सात दिवसांच्या वैयक्तिक नियमांबद्दल बोलणार आहोत. पारायणाची पूजा कशी मांडावी आणि पारायण कसे संपवावे किंवा उद्यापन कसे करावे यासाठी आपण दोन वेगळे सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण सुरू करण्यापूर्वी काय करायचं यावरील व्हिडिओ देखील आम्ही आधीच चॅनलवर टाकला आहे. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर डाव्या कोपऱ्यातील आय बटनवर क्लिक करा किंवा शेवटी एंड स्क्रीनला देखील तो व्हिडिओ मिळेल. त्यामुळे आज फक्त नियम समजून घेऊया. आता पारायण म्हणजे काय? पारायण म्हणजे एक व्रत आहे, एक तपश्चर्या आहे. या सात दिवसात आपण आपलं शरीर आणि मन दत्तगुरूंना समर्पित करत असतो. हे नियम पाळल्याने आपलं शरीर आणि मन इतकं शुद्ध आणि सात्विक बनतं की आपल्याला गुरुचरित्रातील ती दैवी ऊर्जा ग्रहण करता येते. चला तर मग या दत्त जयंतीसाठी या सात दिवसांच्या व्रताचे मुख्य नियम पाहूया. पहिलं म्हणजे देहशुद्धी. हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे. यात तुम्हाला रोज सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. पारायणाच्या पोथीला स्पर्श करण्यापूर्वी तुमचे स्नान झालेले असायलाच पाहिजे. पोथी वाचताना सोवळं नेसून वाचन करा. जर तुमच्याकडे सोवळं किंवा धोतर नसेल तर काळजी करू नका. पारायणासाठी खास राखून ठेवलेले स्वच्छ धुतलेले सुती कपडे, यामध्ये पांढरा सदरा लेंगा किंवा महिलांसाठी सुती साडी तुम्ही वापरू शकता. पण हे कपडे फक्त वाचनापुरतेच वापरा. ते घालून दिवसभर फिरू नका किंवा बाहेर जाऊ नका. ब्रह्मचर्याचं पालन करा. हा एक अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. या सात दिवसात शारीरिक ऊर्जेचं रूपांतर आध्यात्मिक ऊर्जेत करायचं असतं, त्यामुळे ब्रह्मचर्याचं पालन करणं अनिवार्य आहे. दुसरं गोष्ट म्हणजे आहार शुद्धी. तुम्ही जे खाता तसेच तुमचे विचार बनतात. पारायणात हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान, तंबाखू पूर्णपणे वर्ज्य करा. सात दिवसांसाठी या पदार्थांना तुमचा आसपासही फिरकू देऊ नका. हे फक्त पारायण करणाऱ्यानेच नाही तर शक्य असल्यास घरातील सर्वांनीच पाळलं तर चालेल, कारण तेच अन्न नैवेद्यासाठी वापरलं जातं. आणि जर हे शक्य नसेल तर पारायण करणाऱ्याने स्वतःचा सात्विक स्वयंपाक वेगळाच करा. बाहेरचे शिळे, हॉटेलमधील अन्न खाऊ नका. थोडक्यात सात दिवस स्विगी, झोमॅटोला सुट्टी द्या. शरीरात अशुद्ध अन्न गेल्यास मन चंचल होतं आणि वाचनात लक्ष लागत नाही. त्यामुळे शक्य असेल तेवढा सात्विक आहार घ्या.
यामध्ये तुम्ही एक भुक्त राहणे म्हणजे दिवसात फक्त एकदाच जेवण करणे असंही करू शकता. पारायणासाठी हा सर्वोत्तम आहार आहे. दुपारी फक्त एकदाच पूर्ण सात्विक जेवण करा. रात्री झोपण्यापूर्वी फक्त दूध, फळे किंवा खजूर असा हलका आहार घ्या. यामुळे वाचन करताना झोप येत नाही, आळस येत नाही आणि मन सतर्क राहते. तिसरी गोष्ट म्हणजे मनशुद्धी. शरीरापेक्षाही मनाची शुद्धता जास्त महत्वाची आहे. यावर पर्याय आहे मौन पाळणे. आता आजच्या काळात नोकरी व्यवसाय करताना सात दिवस पूर्ण मौन पाळणे कठीण आहे, पण तुम्ही वाचेचे मौन नक्की पाळू शकता. म्हणजे जोपर्यंत तुम्ही वाचनाला बसला आहात तोपर्यंत बोलायचे नाही. वाचन झाल्यावरही फक्त गरजेपुरतीच आणि अत्यंत गोड बोला. निंदा, खोटं बोलणं, वादविवाद टाळा. हा खरा उपवास आहे. सात दिवस कोणाबद्दलही वाईट बोलू नका, कोणाचेही मन दुखवू नका. ऑफिसमध्ये किंवा घरात वादाचे प्रसंग आले तर शांत राहा किंवा श्री गुरुदेव दत्त म्हणून तिथून बाजूला व्हा. तुम्ही गुरुचरित्र वाचत आहात, त्यामुळे तुमच्या वाणीत ती शुद्धता दिसली पाहिजे. टीव्ही, सिनेमा, अनावश्यक मोबाईल वापरणं टाळा. पारायण म्हणजे मनाला देवाशी जोडणे. जर तुम्ही वाचन झाल्यावर लगेच मोबाईलवर रील्स किंवा टीव्हीवर रील्स पाहिल्या तर तुमची सगळी एकाग्रता भंग होईल. त्यामुळे हे सात दिवस फक्त नामस्मरण आणि वाचन यातच मन रमवा आणि इतर गोष्टी ज्या मनाला भटकवतील त्या शक्यतो टाळा. त्याचसोबतच या दिवसांमध्ये दररोज झोपताना तुम्हाला विष्णू सहस्त्र पुराण वाचायचे किंवा ऐकायचे आहे. यामुळे तुमचे मन शांत होईल, शांत झोप देखील लागेल. चौथी गोष्ट म्हणजे आचारशुद्धी. तुमची वागणूक या सात दिवसात तपस्वीसारखी असावी. यामध्ये तुम्ही हे सात दिवस जमिनीवर झोपा, पलंग, गादी अशा आरामदायक गोष्टींचा त्याग करणे हा तपश्चर्येचा भाग आहे. जमिनीवर स्वच्छ सतरंजी, घोंगडी किंवा चटई अंथरून झोपा. चामड्याच्या वस्तू जसं की पॉकेट किंवा बेल्ट आणि चप्पल पूजेच्या खोलीत आणू नका. तुमची पारायणाची जागा ही एक पवित्र क्षेत्र असते, तिची शुद्धता राखा. यासोबतच पारायणाच्या दरम्यान केस, दाढी किंवा नख कापले जात नाही, त्यामुळे ही गोष्ट देखील तुम्हाला आवर्जून पाळायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुपारी बारा ते साडेबारा या वेळात गुरुचरित्र वाचू नका, कारण त्यावेळी स्वामींची भिक्षेची वेळ असते. पाचवी गोष्ट, काही महत्त्वाचे आणि व्यवहारिक प्रश्न सुद्धा आपण पाहणार आहोत, जे अनेकांच्या मनात असतात. मागच्या वर्षी अनेकांनी हे प्रश्न विचारले सुद्धा होते, ते मी क्लिअरच करते आज. तुम्ही सुट्टी घेऊ शकत असाल तर उत्तमच, पण शक्य नसल्यास सकाळी लवकर उठा, स्नान करून पूजा करून तुमचे ठरलेले अध्याय वाचा आणि मग ऑफिसला जा. दिवसभर मनात नामस्मरण चालू ठेवा. संध्याकाळी परत आल्यावर हातपाय धुवून पुन्हा देवाजवळ दिवा लावून काही वेळ बसा. भक्ती महत्वाची आहे, सुट्टी नाही. हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. पारायण सुरू करण्यापूर्वीच आपल्या तारखा तपासा. जर पारायणाच्या सात दिवसात मासिक पाळी आली तर पारायण तिथेच थांबवावे लागते, ते पारायण पूर्ण धरले जात नाही. म्हणून महिलांनी त्यांच्या तारखा बघूनच संकल्पाला सुरुवात करावी.
जर त्या दरम्यान तारीख असेल तर थोडी आधी सुरुवात करा. जर चुकून मध्येच पाळी आली तर पारायण थांबवा आणि नंतर सोयीनुसार पुन्हा नव्याने संकल्प करून सुरू करा. पारायणचा संकल्प तुमचा आहे, त्यामुळे तुम्ही नियम शंभर टक्के पाळायलाच पाहिजे. इतरांनी पाळले तर उत्तम, पण त्यांच्यामुळे तुम्ही तुमचे व्रत मोडू नका. शेवटी इतकंच सांगते की नियम हे आपल्याला बांधण्यासाठी नाहीत, तर ते आपल्याला घडवण्यासाठी आहेत. तुमची नोकरी, आरोग्य किंवा परिस्थिती यातील एखादा कडक नियम पाळू देत नसेल तर गुरुमाऊली समोर हात जोडून तुमची अडचण सांगा आणि क्षमा मागा. पण आहार शुद्धी, मनशुद्धी आणि ब्रह्मचर्य हे असे नियम आहेत जे पाळायलाच तुम्ही प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. कारण नियमांपेक्षा तुमचा भाव आणि तुमची प्रामाणिक इच्छा दत्तगुरूंना जास्त प्रिय आहे. बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पारायणसाठी चौरंग कसा मांडावा, पूजा मांडणी कशी करावी हे सविस्तर पाहणार आहोत. तोपर्यंत कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.